Vishwa twenty four News, हर पल आपके साथ.
जय हिंद. मैं Vishwa twenty four News से महबूब मुजावर. ये आप देख सकते हैं कि यहाँ पर पानी है और लोगों की तकलीफ, जो लग, जो लोगों ने तकलीफ जाहिर करना चाहते हैं कि आप बोलो, क्या प्रॉब्लम है काला?
सब हमारे घर के अंदर पानी घुसा है. नन्हे नन्हे बच्चे तीन चार बजे से तीन बजे से उठ को बैठे, सब बच्चे दल्ले को पानी सब घर में मार लगे. सब अनाज पानी सब नाश हो गया. बच्चे कच्चे सब रात भर ले ले को बैठे. गाड़ियाँ डूबे सब सब ये पानी के टैंकर सब गए, डूब को गए पानी के अंदर. सब क्या भी नहीं हमारे घर के अंदर, क्या नहीं, पानी से बैठे हैं. बाहर जाने सुद्धा नहीं आ रहा, दूध लाने को नहीं आ रहा हमको. इतनी तकलीफ हो रही है.
आमच्या घरात तर रात्रभर पाणी आणि रात्रभर बारा वाजल्यापासून पाणी मारत बसलो. आमच्या लहान लहान मुलं आहे ती. आम्ही जर्मनच्या डब्यावर, ट- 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 पाठीवर, ह्याच्यावर बसून रात्र काढला. रात्रभर सहा वाजेपर्यंत आम्ही पाणी मा- काढला घरातलं. आणि साप येते, हे येतात. आमच्या मुलांना साप चावला, काय तर झालं तर काय करायचं सांगा.
तुम्हाला केव्हापासून तक त्रास आहे म्हणजे?
दरवर्षी हा.
हर बरस तकलीफ. यहाँ पर मेंबर वगैरह कौन?
मतदान कसं राहता मेंबर?
मतदानच्या टायमाला
मतदान कसं राहता, मतदान देता, दिल्ली को जाता है आप.
हाँ.
पता नहीं करता.
नहीं, खाली एक बार आपको गए तो बाद में आते नहीं, क्या नहीं है.
मतलब यहाँ तुम्हारे को कुछ भी व्यवस्था नहीं है, व्यवस्था लाइट बीट की सबकी तकलीफ. हाँ.
निकाला को
पानी है, रास्ता अच्छा नहीं है.
सब देखता नहीं, बात सुने को देखता नहीं, पैपा फूक गई सब.
आम्ही तर धुणं भांडी करतो बघा, कामाला जायला नाही, आता घरी बसला, घरात पाणी, खायला नाही.
जायला तर काय जातो कामाला, रस्ताच नाही जायला.
धुणं भांड्याचं इथून इथून रोडने कसं जाऊन कसं यायचं आणि कसं खायचं?
क्या करना? हमें बड़े बड़े लोग आते, खाली एक टाइम पे बोलते, चले जाते. खाली गणपति के टाइम पे आते तो चकता सकतार करते और चले जाते, बस इतना काम करते. बाद में देखते नहीं, क्या नहीं, बोलते नहीं, क्या नहीं.
त्यांना पगार आहे, त्यांना पैसे ते गोरगरिबांनी काय खायचं?
हमें गरीब लोग, हमें जब लाते जब खाते हैं. हमें आधा किलो लाना, पाव किलो खाना, ऐसा है हमारे घर में. कमाने वाले कौन नहीं है.
बोला हर वर्षी म्हणजे चेंबर लाईनचा वगैरह प्रॉब्लेम आहेच तुम्हाला. हर बार ये तुम्हारे को तकलीफ है.
बच्चे लोग
मेंबर करे गए तो मेंबर दांत नहीं लेता.
हाँ.
मेंबर लोग का भी.
आप तुम गए थे सब जन मिलको मेंबर?
विसल कोटा वो कौन नहीं आते, देखो सब.
हाँ.
हाँ, नहीं आते. आते खाली मतदान के टाइम पे जाओ, हमने मतदान डालो.
आता कोण मतदानाला आलं तर आम्ही कोणी या गल्लीतलं मत टाकणार नाही.
किसको?
कोण आहे त्यांना सांगा, कोण एक जण मत तिथलं टाकणार नाही सोय केल्याशिवाय.
दरवर्षी का पाणी आणि पाणी जाते
देखो देते नहीं, देखो मच्छर का नहीं आते, गाड़ी नहीं आते, गाड़ी कभी तो कचरे की कभी तो आती है।
कचऱ्याची पण गाडी येत नाही इथं.
गाडी येत नाही, काय नाही, कधी
पानी कंटूली रहता है इधर, ये किनारे को ये किनारे कभी भी आप
आमच्याकडे आणि ह्यांच्याकडे सारखं पाणी कायमचं चालू आहे.
कायमचं पाणी चालू आहे बघा, सारखं कायमचं पाणी चालू आहे आम्हाला.
जाताच नहीं पानी.
नाले में का पानी खाली है, इस पलाटा उसमें का पानी
लहान लहान लेकरं आहेत, कुठं सोडा आमच्या लेकरं
पानी जरा कम है, पूरे कट्टे तक आता वो छह फुट कट्टा है हमारा, पूरा छह फुट कट्टे तक पानी आता.
आणि सापा बिपा येतात साहेब इथं.
सगळे साप
साप येतात, जंगल
घरापाशी येऊन.
ह्यांच्या पोराला चावलंय,
पोराला चावला, मोठाला डोका असला होता.
हा, साप पण येतात.
परसों दिन इसको कल रात को भी यहाँ से गया सांप और उसके घर में आता है सांप.
खाली जंगल वाले जसं है, देखो खाली म- पलाटा
आता हेच पटे पाऊस आल्यापासून राहिले ते सगळे. आता हे उपाशी तपाशी लेकरं काय करणार लहान लहान? इथं पण सगळे मोठे असे बसून पाणी तर
शिवाजीनगर गोंधळे वस्तीच्या शेजारी धनलक्ष्मी नगर.
हे
त्याला आम्हाला पाण्याची तकलीफ आहे आणि काय बाया आहेत ना, अर्ध्या अर्ध्या बाया घराने बसतात, बाहेर येत नाहीत. आम्हाला त्रास होत आहे. त्यांनी आतमध्ये बसतात, त्यांनी कोण येत नाही, जात नाहीत. आम्हाला त्रास होतात. जेवढ्या जणांच्या घराने पाणी येतंय, जेवढ्या जणाला यायला जायला रस्त्याला ताप होत आहे, ते आम्हाला माहिती आहे. तेवढे येतात, उभारतात. आणि बाकीचे काही लोक असतात ना, गरीब असतात, त्यांनी येत नाहीत, त्यांनी विचार करत नाहीत. सकाळी गावळा एवढा उठला, आई आई पाणी पाणी म्हणलं, आता गोशानी बसल्यात, आता घराने बसल्यात, आता कोण सुद्धा विचार नाही. आणि पाणी क- कमी झाल्यावर, रोड चांगला झाल्यावर येणं जाणं करते.
म्हणजे तुम्हाला कंपल्सरी का पण पाऊस येऊ दे, त्रास आहे.
त्रास आहे आम्हाला. आम्हाला त्रास आहे, कोणी विचार घेत नाही
और लाइटा भी बंद है, ये सामने की लाइटा भी बंद है चालू.
आणि कोण विचार घेत नाही, काय नाही आमचा.
उधर रोड पर नहीं है और
गप्पच बसतात. सांधे कोपऱ्याने बसतात, मिटिंग घेतात, आपल्या आपण कामं करतात. त्यांना फोन लावलं, त्यांना फोन लावलं, म्हणतात कुणालाच लावलं नाही.
महापालिका नगरसेवक वगैरे येतात, येऊन नुसतं विचारतात आणि जातात.
बस एवढं.
बाकीचं काय इथं लक्ष देत नाही.
नाही, नाही, काय लक्ष देत नाही.
त्यांनी एक वर्षभर
रोडावर लाईट नाही म्हणून सांगा की.
रोडला लाईट नाही इकडल्या. आणि इथे येतात, पिऊन खाऊन इथं पडतात बघा इथे माणसं जान जवानी
कनेक्शन नाही म्हणून सांगा, शंभर येते.
आणि शंभर बी इथं व्यवस्थित नाही.
नाही आहे म्हणून सांगा.
समजा घाण पाणी बाहेर
समजा घाण पाणी बाहेर येत
सोडलेलं नाही, सगळं चंबर पाणी येतंय.
आणि पिणार खाणार जे माणसं असतात ना, बाहेरल्या लोकांनी इथं पीत खात बसतात आणि जान जेवण बाहेरला यायला भीती आहे बघा या रोडला.
और सब कचरा और सब लेकर पोत्याची सड़ती है. सब वो नहीं इसमें पैपा में पूरा कचरा जाको बैठे, पानी नहीं जाता कचरा नहीं.
हाँ, इस आणून पानं, बिड्याचे पानं, हे ते कचरा आणून टाकतात, पोते पोते कचरा आणून टाकतात.
ओके.
पोत्याची.
ते नूर का घर है आणि सेंटर वाले का?
हा.
जोर पाणी. मला बच्चन काढता काय?
फक्त मध्ये सामान घेऊन जा.
बोलाव बोलाव बोलाव. टेन्शन मधले आपण जाते सावकाश.
लेफ्ट राईट मारो राईट.
हम्म.
या खाली आहे संजय आपला.
अरे ले रहा रे भाई.
सब पानी सब वहाँ भी ढेरनी जा रहा है, सब घर बाहर आ टेंशन में सब अच्छे से रास्ता ही है. अभी ये भी ढेरनी का अरे यहाँ तक पानी आता. तो बाहर भी निकला है.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.